नमस्कार मित्रांनो, मी सौरभ जैन, संचालक Om classes Sakli. मी सध्या दिनविशेष ही एक सिरीज घेऊन आलो आहे. आपण आज 1 मे महाराष्ट्र दिनबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं आहे. मग सोबत उत्सुकता आली कामगार दिनाची. नेमकं कामगार दिन म्हणजे काय? तर 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन हे दोघं सोबत जरी असले तरी कामगार दिन याचे जनक कोण, म्हणजेच कामगार दिन नेमकं हे कोणी आणि कुठल्या एल्गारामुळे आपण साजरा करतोय याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. एक नाव सांगतोय, पाठ करून घ्या, कारण इतिहासाच्या पानांवर काही नावं थोडे थोडे पुसट होत चालले. माझ्या मते हे नाव पुसू न देणं हीच आपली आणि ह्याच हे जी मी यूट्यूबवर सिरीज तयार केली आहे किंवा करतो आहे याचं तेच एक सामाजिक कर्तव्य म्हणून मी प्रयत्न करत आहे. आणि ते नाव आहे नारायण मेघाजी लोखंडे. परत बोलतोय, नारायण मेघाजी लोखंडे. रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे हे महात्मा ज्योतिराव फुले यांचे प्रमुख सहकारी होते. त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील कण्हेरसर येथील mali कुटुंबात झाला होता. 1880ला त्यांनी मुंबईहून प्रकाशित होणाऱ्या दीनबंधूचे व्यवस्थापन हाती घेतले. रेल्वे आणि पोस्टात काम केल्यावर लोखंडे यांना मुंबईच्या मांडवी भागात एका कापड गिरणीत भांडारपालाची नोकरी मिळाली. तेथे त्यांना दहशतीच्या वातावरणात दिवसातून 13-14 तास कमी काम करीत असलेले गिरणी कामगार आढळले. त्यांना आठवड्याची सुट्टीही मिळत नसे. एक सामाजिक कार्यकर्ते, एक समाजाचा जाणकार, आणि मग त्यांनी एक चळवळ हाती घेतली. परिणामी लोखंडे यांनी नोकरी सोडून स्वतःच कामगार चळवळीस वाहून घेण्याचे ठरविले. त्याकरिता ते कामगार वस्तीतच राहू लागले. नारायण मेघाजी यांनी भारतातील पहिली एक कामगार संघटना बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही 23 सप्टेंबर 1884 रोजी स्थापित केली. समाजसेवेत स्वतःला पूर्णपणे वाहून घेतले. नारायण मेघाजी लोखंडे यांना भारतातील ट्रेड युनियन चळवळीचे जनक म्हणून आता आपण विसरता कामा नये.
नारायण मेघाजी यांच्यासह महात्मा फुले यांनी मुंबईतील कापड कामगारांच्या सभांनाही संबोधित केले. फुले व त्यांचे सहकारी कृष्णराव भालेकर आणि लोखंडे यांनी शेतकरी आणि कामगारांना संघटित करण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी त्यांच्या तक्रारीचे निवारण केले. त्यांना कुठले कुठले प्रॉब्लेम आहेत आणि कुठले महत्त्वाचे हे समजून घेत असताना त्यांना सर्वात जास्त त्रास 13 ते 14 तास काम करणे आणि सलग काम करणे हे त्यांना जाणवले की ही सर्वात मोठी समस्या आहे. मग लोखंडे यांनी आठवड्यातील 7ही दिवस राबवणाऱ्या कामगारांकरिता साप्ताहिक सुटीसाठी लढा दिला आणि 10 जून 1890, लक्षात ठेवा सर्वांनी, काय 10 जून 1890पासून रविवार ही साप्ताहिक सुट्टी म्हणून जाहीर झाली, जी आजपर्यंत चालू आहे. NM Lokhande यांच्यामुळे गिरणी कामगारांना मिळालेले काही हक्क हे होते, जसे की गिरणी कामगारांना रविवारी साप्ताहिक सुट्टी मिळावी. हे आलं पहिले हक्क. दुसरे हक्क, दुपारी कामगारांना अर्धा तास सुट्टी मिळावी. तिसरा हक्क, मिल सकाळी 6:30 वाजल्यापासून कामाला सुरुवात मिलमध्ये सकाळी 6:30 वाजल्यापासून कामाला सुरुवात करावी आणि सूर्यास्तानंतर ती बंद ठेवण्यात यावी. चौथी जे महत्त्वाचं म्हणजे कामगारांचा पगार दर महिन्याला 15 तारखेपर्यंतच करण्यात यावा. आणि अशा प्रकारे कामगार दिन हे आपण माननीय रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्या स्मृतीत साजरा करतो. मला वाटतं आपल्याला सर्वांना ही गोष्ट माहीत असावी आणि जर आपण पहिल्यांदा ऐकत असाल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आता एक शेवटचं इतकं बोलू इच्छितो की रावबहादूर हे फक्त कामगार नेते नव्हते, त्यांनी 1895मध्ये हिंदू मुस्लिम दंगलमध्ये मध्यस्थीची एक महत्त्वाची भूमिका वाजवली होती. म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना जस्टिस ऑफ पीस हे एक सन्मान दिले होते. भारत सरकारने 2005मध्ये त्यांच्या छायाचित्रासह एक टपाल तिकीट जारी केले. तर महत्त्वाचे म्हणजे आपण अशा वीरांना सलाम करत जय हिंद, जय महाराष्ट्र म्हणूयात. आपण पूर्ण व्हिडिओ ऐकलं म्हणून खूप खूप धन्यवाद.